नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आहे, कारण कांद्याच्या दरात मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. कांद्यावरील निर्यात बंदी उठून आज 20 दिवस झाले तरी देखील कांद्याच्या दरात वाढ होताना दिसत नाही. त्यामुळं शेतकरी चिंतित आहेत. बाजारपेठेत कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे, त्यामुळे दरात घट झाली आहे. निर्यात बंदी हटवली असली तरी सरकारनं निर्यातीवर दोन अटी घातल्या आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कांदा महाग झाला आहे, मात्र परदेशात निर्यात होत नसल्याने देशांतर्गत बाजारात आवक वाढली आहे. केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात बंदी उठवली खरी, पण ती उठवताना काही अटी शर्ती घातल्या आहेत. त्यामुळे कांदा निर्यात करण्यास अडचणी निर्माण होत आहे. परिणामी देशात कांद्याचा पुरवठा जास्त होऊन दरात घसरण होत असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या शेतकऱ्यांना तोटा सहन करून कांदा विकावा लागत आहे. आता खरीप हंगामातील पिकांच्या पेरणीची वेळ आली आहे, त्यासाठी शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील कांदा कवडीमोल भावाने विकावा लागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या इथे सध्या कांद्याला काय बाजारभाव मिळतोय खाली comment करून नक्की कळवा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बाजारभाव बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.